नमस्कार, Varsha's Cookingमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मस्त अशी सँडविच चटणी. त्यासाठी लागणार आहे 2 चमचे डाळ, पाव कप पुदिना, 4 ते 5 लसूण पाकळ्या आणि थोडंसं अद्रक टाकायचं आहे, कोथिंबीर, 4 ते 5 हिरवी मिरची टाकलेली आहे. त्यानंतर 1 चमचा जिरे, चवीनुसार मीठ टाकून आपल्याला वाटून घ्यायचे आहे. डाळीमुळे वाईट दिसत आहे. थोडीशी कोथिंबीर आणि 1 चमचा लिंबूचा रस टाकून घ्यायचा आहे. थोडंसं पाणी टाकून आपण चांगलं वाटून घेऊ. आपली चटणी आता एकदम परफेक्ट आहे, तुम्ही बघू शकता कलरही छान आला आहे, एकदम दाट झालेली आहे चटणी आपली. त्यानंतर 2 ब्रेड घेतलेले आहे, त्याला बटर अप्लाय करून घेऊ. त्यानंतर ग्रीन चटणी लावून घेऊ. बटर लावल्यामुळे ग्रीन चटणीला जे मॉइश्चर असते ते ब्रेडमध्ये जात नाही. त्यानंतर आपण उकडलेल्या भाज्या टाकून घेऊ. यामध्ये उकडलेला बटाटा टाकलेला आहे. त्यानंतर चाट मसाला आणि थोडंसं ब्लॅक पेपर पावडर टाकलेला आहे. टोमॅटो ठेवून घेऊ. हव्या तुम्ही आवडीनुसार भाज्या टाकू शकता. नंतर कांदा ठेवलेला आहे. त्यानंतर काकडी ठेवून घेऊ. त्यावर थोडासा चाट मसाला आणि ब्लॅक पेपर पावडर टाकून घेऊ. आपलं सँडविच तयार आहे. हवं तर तुम्ही कटही कापू शकता. मी आता कट करून घेते. आपलं सँडविच तयार झालं आहे. व्हिडिओ आवडला असला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you for watching.